नमस्कार, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. रविवार आषाढ शुद्ध नवमी शके पंधराशे सत्याऐंशी म्हणजेच अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी शिवाजी महाराज निशस्त्र होऊन मिर्झा राजे जयसिंगांची भेट घेण्यासाठी राजांच्या छावणीमध्ये दाखल झाले आणि शिवाजी महाराजांनी पुरंदर किल्ल्याचा ताबा मिर्झा राजांना त्वरित दिला. दिलेर खानाच्या भेटीनंतर मिर्झा राजांच्या आणि दिलेर खानाच्या मनातील किल्मिष निघून गेल्यामुळे दिनांक तेरा जून सोळाशे पासष्ट म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी रोजी मिर्झा राजे जयसिंग आणि शिवाजी महाराजांच्या मध्ये पुरंदरचा पाच कलमी ऐतिहासिक तह झाला. हाच तो सुप्रसिद्ध पुरंदरचा तह. मिर्झा राजे आणि शिवाजी महाराज यांच्यामध्ये ही तहाची कलमे ठरली खरी, मात्र शाही फरमानाशिवाय या तहाला अधिकृत मान्यता प्राप्त होणार नव्हती. शाही फरमान आणि शाही मंजुरी येण्यासाठी वेळ लागला असता, कारण मोगलांचे काम आणि महिनोन महिने थांब. एवढा वेळ महाराजांना छावणीत थांबून घ्यायचे म्हणजे त्यांना दिलेला शब्द मोडण्यासारखे होते. त्यांना सोडावे तरीही औरंगजेबाला ते आवडले नसते. मिर्झा राजांना हा दुहेरी पेच पडला होता. पहिली गोष्ट म्हणजे मिर्झा राजांच्या विश्वासार्हतेची होती. यामुळे त्यांना सामील झालेल्या इतर सरदारांची आणि राजांचाही मिर्झा राजांवरील विश्वास उडून गेला असता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिर्झा राजांना आपल्या विश्वासू हेरांतर्फे एक पक्की माहिती कळाली होती की राजगड सोडतानाच महाराजांनी आपल्या सर्व किल्ल्यांचा आणि मुलखाचा कडेकोट बंदोबस्त करून ठेवला होता. आपण मिर्झा राजांकडून लवकर परत न आल्यास आपण मृत्यू पावलो आहोत असे समजून अधिकाऱ्यांना आणि सरदारांना स्वराज्याचे रक्षण करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. जर यावेळी मराठ्यांकडून कोणतेही युद्धसदृश कारवाई झाली असती तर तहाची सगळी कारवाई बिघडणार होती. या दुहेरी पेचामुळे व महाराज जाण्याची घाई करत असल्यामुळे मिर्झा राजांनी स्वतःच्या जबाबदारीवर महाराजांशी तह करून त्यांना रजा देण्याचे ठरवले आणि नेमकी हीच चूक मिर्झा राजांना भविष्यात भोवणार होती. ती कसे हे आपण पुढील काही भागामध्ये पाहणारच आहोत. या तहान्वये जे तेवीस किल्ले औरंगजेबाला द्यायचे होते त्यामधले काही किल्ले महाराजांनी मिर्झा राजांच्या हवाली करायला सुरुवात केली.
आणि मिर्झा राजांनी महाराजांना आपल्या छावणीतून जाण्याची परवानगी दिली. मिर्झा राजांना औरंगजेबाविषयी दुर्दम्य विश्वास वाटत होता आणि म्हणूनच त्यांनी औरंगजेबाला लिहिले की तुम्ही शिवाजीला जे फरमान पाठवाल त्यात स्पष्टपणे नमूद केले जावे की मिर्झा राजे जयसिंगने शिवाजीला दिलेल्या वचनास व त्याच्याशी केलेल्या करारास बादशहाने पूर्ण मान्यता आहे आणि शिवाने ठरल्याप्रमाणे किल्ल्यांचा ताबा दिल्यावरच व मिर्झा राजांचे तसे पत्र आल्यानंतरच तहाची कलमे नमूद केलेले सविस्तर फरमान येईल. आपल्याला पाहिजे तसा तह घडून आल्याबद्दल मिर्झा राजांनी विजयाचे चौघडे वाजवण्याची आज्ञा केली. महाराजांच्या वतीने मिर्झा राजांनी उदयराज मुन्शीकडून फारसी भाषेत औरंगजेबाला उद्देशून शरणागतीचे आणि कृपायाचनेचे एक पत्रही लिहून घेतले. शाही फरमान पाठवून बादशहाने झालेल्या तहास मान्यता द्यावी अशी त्यात विनंती केली होती. पत्रावर महाराजांनी आपला शिक्का उमटवला. मिर्झा राजांनी ते पत्र महाराजांच्या वतीने औरंगजेबाकडे रवाना केले. सर्व उपचार संपले. महाराजांनी छावणी सोडण्यापूर्वी मिर्झा राजांची आज्ञा मागितली. त्याप्रमाणे बुधवार दिनांक चौदा जून रोजी महाराजांना मिर्झा राजांनी निरोप दिला. निरोप देते समयी महाराजांना एक हत्ती व दोन घोडे मिर्झा राजांनी नजर केली. याशिवाय मानाचा पोशाखही दिला. तिथूनच महाराज दाऊद खानाच्या डेऱ्यामध्ये गेले, जिथे त्यांना निरोपाचे विडे देण्यात आले. हा समारंभ आटोपताच महाराज किरीटसिंहाबरोबर ठरल्याप्रमाणे कोंढाण्याकडे रवाना झाले. त्याच दिवशी महाराज कोंढाण्यास पोहोचले आणि लगेच त्यांनी गड किरीटसिंहाच्या ताब्यात दिला. सिंहगडाचा नवा किल्लेदार झाला शाहिद खान. सिंहगडावरून महाराज आपल्या लोकांसह त्याच दिवशी राजगडावर आले. उग्रसेन कछवाहाही त्यांच्याबरोबर राजगडावर निघाला. शंभूराजांना मिर्झा राजांकडे नेण्याची जबाबदारी त्याच्याकडे सोपवली होती. तहाच्या सगळ्या अटी मान्य होऊन फरमान येईपर्यंत संभाजीराजे पोलीस म्हणून मिर्झा राजांच्या छावणीत राहणार होते. पंधरा जून रोजी महाराज राजगडाला पोहोचले आणि सतरा जून रोजी म्हणजे दोनच दिवसानंतर उग्रसेन शंभूराजांना घेऊन सिंहगडावर रवाना झाला. सायंकाळी ते सिंहगडावर पोहोचले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा जूनला किरीटसिंह, उग्रसेन कछवाह आणि शंभूराजे पुरंदरच्या जवळ असलेल्या मिर्झा राजांच्या छावणीत पोहोचले.
यावेळी शंभूराजांचे वय अवघे आठ वर्षाचे होते. शंभूराजांच्या मनावर लहानपणापासूनच एकावर एक आघात झाले होते. लहानपणीच आपली आई गेल्यानंतर हा दुसरा आघात होता. याच नंतर अनेक आघात शंभूराजांच्या मनावर होणार होते. शंभूराजांबरोबर यावेळेस सरनौबत नेताजी पालकर जयसिंहाकडे आले असावेत. याशिवाय काही घोडदळ आणि पायदळ ही त्यांच्यासोबत महाराजांनी दिले होते. मिर्झा राजांनी ज्या दिवाणखान्यामध्ये महाराज उतरले होते त्याच दिवाणखान्यात शंभूराजांचीही व्यवस्था केली. शंभूराजे मिर्झा राजांच्या छावणीत पोहोचले त्या दिवशी सायंकाळी रोहिडा, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोणा हे किल्ले मोगलांच्या ताब्यात आल्याची बातमी मिर्झा राजांना पोहोचली. पुरंदर, वज्रगड आणि सिंहगडही ताब्यात मिळालाच होता. लवकरच नळदुर्ग, मार्गगड, माहुली याच्यासहचे उरलेले किल्लेही मिर्झा राजांच्या ताब्यात येणार होते. कोंढाण्याजवळील खंदकडा आणि रुद्रमाळ या किल्ल्यांच्या किल्ल्या याच सुमारास बादशाकडे रवाना करण्यात आल्या. सर्व किल्ले आपल्या ताब्यात येताच मिर्झा राजांनी शंभूराजांची परत पाठवणी केली. तहाच्या अटी पाळल्या जाव्यात म्हणून शंभूराजांना ओलीस ठेवून घेण्यात आले होते. अखेर मुत्सद्देगिरीत मिर्झा राजे यशस्वी झाले होते. त्यांनी टाकोटाक महाराजांच्या शरणागतीचे व पुरंदरच्या विजयाची बातमी दिल्लीला औरंगजेबाकडे रवाना केली. विशेष म्हणजे मिर्झा राजांनी ज्या दिवशी तहाची कलमे मान्य केली त्या दिवशी बकरी ईद होती, तर औरंगजेबाला ज्या दिवशी शिवाच्या शरणागतीची आनंद वार्ता पोहोचली तो दिवस म्हणजे तेवीस जून गुलाबी ईदीचा होता. गुलाबी ईदीच्या शुभ मुहूर्तावर औरंगजेबाला ही बातमी मिळावी यासाठी मिर्झा राजांनी विशेष काळजी घेतली होती. औरंगजेबाची मर्जी संपादन करण्यासाठी मिर्झा राजांनी या बातमीबरोबरच आणखीन एक नजराणा बादशाला पेश केला. पुरंदर जिंकून घेण्यासाठी शाही खजान्यातून जो वीस हजार रुपयाचा खर्च झाला होता तो मिर्झा राजांनी आपल्या खाजगी संपत्तीतून बादशाला नजराणा म्हणून समर्पित केला. काय बोलणार आता ह्या लाचारीला? बादशहाचे साम्राज्य वाढवायला प्राणपणाने लढायचे आणि तरीही त्याची मर्जी संपादन करण्यासाठी मोहिमेचा खर्चही स्वतःच उचलायचा. वा.
महाराजांवरील या महत्त्वपूर्ण विजयाची वार्ता औरंगजेबाला दिल्लीत कळाली तेव्हा त्याने आनंदाने जोरात शहाजणे वाजवण्यास फरमावले. औरंगजेब प्रचंड खुश झाला. या विजयाप्रत्यर्थ बादशहाने मिर्झा राजांच्या मनसबदारीत वाढ केली. मानाचा पोशाख, सुवर्ण नक्षीकाम केलेली एक तलवार, एक हत्ती बक्षीस देऊन त्यांचा गौरव केला. त्याचबरोबर दिलेर खानाचीही मनसबदारी वाढवण्यात आली. मिर्झा राजांचा ज्येष्ठ पुत्र कुंवर रामसिंग जो दिल्लीमध्येच होता त्याच्यावरही शाही कृपा झाली. त्याचबरोबर दाऊद खान, राजा रायसिंग, किरत सिंग, सुजानसिंह बुंदेला, तुरकताज खान इत्यादी सरदारांचाही औरंगजेबाने गौरव केला. पुरंदरच्या तहाने मिर्झा राजे जयसिंगांच्या दख्खन स्वारीचा एक टप्पा यशस्वीरित्या संपला होता आणि तोही अवघ्या तीन महिन्यात. पुरंदरच्या तहाने मिर्झा राजे जयसिंगाच्या दख्खनच्या स्वारीचा एक महत्वाचा टप्पा यशस्वीरित्या संपला होता. आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.